10 वर्षापूर्वी ज्या पक्षात स्वतः होते, पक्षाच्या अधिकृत कार्यकारिणीत स्वतः उपस्थित राहिले व जेव्हा त्यावेळी पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेबांची निवड झाली तेव्हा तोंड वर करून टाळ्या वाजवून अभिनंदन केले ते राहुल नार्वेकर आज चक्क पक्षप्रमुखच बदलत आहेत. बाकी राजकीय स्वाभिमान वगैरे लांब राहू द्या हो, आधीच्या स्वतःच्या भूमिकेवर सुद्धा स्वतःचा विश्वास नसणे म्हणजे हे राजकारणी तर दूरच पण एक गृहस्थ म्हणून देखील किती अस्थिर, स्वार्थी, लोभी, लाळघोटे, असंस्कृत व्यक्ती आहेत हे सिद्ध होते. बाकी काही नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कदाचित ते विसरले आहेत. त्यांना आज त्याची आठवण करून देणं निश्चित गरजेचं आहे. म्हणून आज हे संविधान त्यांनी वाचण्याची मी त्यांना विनंती करतो. मला निश्चित खात्री आहे हे संविधान वाचल्यानंतर ते स्वतःच स्वतःला लाजून चिडीचूप राजीनामा देतील. पण असं होणार नाही, कारण जे स्वतः लोकशाहीच्या हत्येचे साक्षीदार आहेत त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करणे म्हणजे वांझोट्या म्हशीकडून बादलीभर दूध मिळवल्याप्रमाणे ठरेल.
स्वतः 10 वर्षापूर्वी तुम्ही ज्या पक्षात होता, स्वतः तुम्ही त्या पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये उपस्थित राहून पक्षप्रमुख म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची निवड होताना आनंदानं तोंड वर करून टाळ्या वाजवून तुम्ही आनंदित होतात. त्याच पक्षाचं 10 वर्षानंतर तुम्हीच पक्षाचे प्रमुखच बदलायला निघाला. ही खऱ्या अर्थानं कृतज्ञ वृत्ती म्हणावी लागेल. अध्यक्ष साहेब, विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेब, आपण एकदा माझी विनंती असणार आहे, हे भारताचं संविधान आहे, हे एकदा चिकित्सकपणे वाचा. लाजून का होईना तुम्ही राजीनामा द्याल अशी मला शक्यता वाटते, परंतु तुम्ही राजीनामा वगैरे देणार नाही ही देखील मला खात्री आहे. कारण लोकशाहीची जेव्हा हत्या झाली ना, त्या हत्येचे साक्षीदार तुम्ही स्वतः आहात. त्यामुळं तुम्ही राजीनामा वगैरे देऊन संविधानिक पातळीवरच्या गोष्टी कधीच करणार नाही. आणि राहुल नार्वेकर साहेबांकडून लोकशाहीच्या गप्पा आणि लोकशाहीच्या गोष्टी ऐकून घेणं किंवा राहुल नार्वेकर साहेबांकडून लोकशाही खऱ्या अर्थानं समजून घेणं म्हणजे बादलीभर दूध वांझोट्या म्हशीकडून मिळवणं हा प्रकार झाला.